हुंदके आणि आक्रोश, प्रचंड किंकाळ्या, आक्रोश अश्रूंचा, अश्रूंच्या महापुराने परिसर हादरून गेलाय. Pankaja Munde यांनी भेट दिली आणि ताईंना पाहताच कुटुंबियांनी टाहो फोडला. Pankaja Munde यांचा लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव आणि या पराभवाचा धक्का सहन न झाल्याने Pankaja Munde समर्थकांनी आत्महत्या केल्याच्या दोन घटना घडल्या. आता दिल्लीतील शपथविधी सोहळा आणि पक्षाच्या बैठकांना उपस्थित राहिल्यानंतर Pankaja Munde बीडमध्ये दाखल होताच त्यांनी आत्महत्या केलेल्या पीडित कुटुंबियांची रविवारी भेट घेतली. यावेळी Pankaja Munde यांना देखील अश्रू अनावर झाले. शोकाकुल कुटुंबियांचे सांत्वन करताना पंकजा यांच्याही अश्रूंचा बांध फुटला. लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघात भाजप नेत्या Pankaja Munde यांचा 6000 मतांनी पराभव झाला. त्यांच्या पराभवाचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यात उमटले असून शिरूर, पाथर्डी, परळीसह अनेक ठिकाणी बंदही पुकारण्यात आले होते. तर जिल्ह्यात दोन युवकांनी पराभव जिव्हारी लावल्याने आत्महत्या केली आहे. तर बीड नगर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या चिंचेवाडी येथील युवक पोपट वायभासे यांनी पराभवाचा धक्का सहन न झाल्याने आत्महत्या केली होती. त्यानंतर Pankaja Munde यांनी वायबसे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. मात्र घरातील शोकाकुल वातावरण आणि Pankaja मुंडेंना पाहून कुटुंबियातील सदस्यांचा अश्रूंचा बांध फुटला. त्यावेळी Pankaja Munde यांनी आपल्या अश्रूंना रोखणं अशक्य झालं. Pankaja Munde घरी पोहोचताच कुटुंबियांनी एकच टाहो फोडला. त्यानंतर Pankaja Munde यांनी देखील अश्रूंना वाट मोकळी करून दिली. बीड जिल्ह्यात या पराभवाचे पडसाद पाहायला मिळतात. काही ठिकाणी आत्महत्यासारख्या घटना घडतात. आष्टी तालुक्यातील एका युवकाने पराभव सहन न झाल्याने जीवन संपवलंय. त्याच आष्टी तालुक्यातील पीडित कुटुंबियांची भेट घेत Pankaja मुंडेंनी त्यांचे अश्रू पुसल्यात. दरम्यान बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी देखील पोपटराव वायभासे या तरुणाच्या घरी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. पीडित कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी देखील त्यांनी उचलली आहे. मृत पोपटराव यास एक मुलगा, एक मुलगी आणि पत्नी असा त्यांचा परिवार आहे. हा संपूर्ण परिवार या दोन्ही लेकरांच्या शिक्षणाची जबाबदारी आपण घेत असल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितलं आहे. दोनही मुलांच्या नावे प्रत्येकी 2.5 लाख रुपयांची मुदत ठेव देखील धनंजय मुंडे यांच्या वतीने करण्यात येणार आहे.
यावेळी माध्यमांसमोर बोलताना पंकजाताईंना आपले अश्रू रोखता आले नाही. त्या म्हणाल्या, पराभव झाला म्हणून जीव देणं मला अजिबात पटत नाही. गेली अनेक वर्ष मी राजकारणात आहे, परंतु स्वतःचं संतुलन कधी मी बिघडू दिलेलं नाही आहे. स्वतःला कधी कमकुवत मी समजलेलं नाही आहे, पण अशा घटनांनी मात्र मी कमकुवत होते आहे. मला अपराधी वाटतं आहे की माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी काहीच देऊ शकत नाही, असं त्या अश्रू आवरत म्हटलेलं आहे. अनेक मोठ्या नेत्यांचे पराभव झाले आहेत, पण हा पराभव जिव्हारी लागण्याचं कारण म्हणजे आताची परिस्थिती आहे. लोकांनी एखाद्या नेत्यावर इतकं प्रेम करू नये की त्याला स्वतःचा जीव द्यावा लागेल. माझी पुन्हा एकदा विनंती आहे, स्वतःचा जीव देऊ नका. तुम्हाला हिमतीने लढणारा नेता हवा आहे तर मला सुद्धा हिमतीने लढणारा कार्यकर्ता हवा आहे. मला हे लोक गमवायचे नाही आहेत. पराभवाने मी खचणार नाही आहे, पण अशा घटना मला हादरून टाकतायत. मी आज खूप अस्वस्थ आहे, अशा शब्दांमध्ये पंकजाताई मुंडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर शिरूर कासारच्या भाजप राष्ट्रीय सचिव Pankaja Munde यांचा पराभव जिव्हारी लागल्याने एका तरुणाने गळफास घेऊन स्वतःला संपवलाय. तालुक्यातील वारणी येथील घटना दुपारी घडली आहे. हरिभाऊ उर्फ गणेश बडे असं या तरुणाचं नाव आहे. पंकजाताई मुंडे यांनी सायंकाळी वारणी येथे त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित राहून बडे परिवाराचं सांत्वन केलं आहे. लोकसभेत झालेला पराभव जिव्हारी लागल्याने तालुक्यातील वारणी येथील गणेश उर्फ हरिभाऊ बडे वय 30 या तरुणाने दुपारी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने गावात शोककळा पसरली. पंकजाताई मुंडे आज बीड दौऱ्यावर होत्या. त्यांना हे समजताच त्या तातडीने वारणीत पोहोचल्या. सकाळी त्यांनी अंत्यविधीला उपस्थित राहून गणेशच्या परिवाराचं सांत्वन केलं. कृपा करून कुणीही अशी पावलं उचलू नका असं म्हणत कोणत्याही नेत्यावर अशी वेळ येऊ नये, ती माझ्यावर आली आहे. अशा घटना समजण्यापलीकडच्या आहेत. मुंडे साहेबांच्या चितेसमोर मी शपथ घेतली होती की मी रडणार नाही, लढणार आहे, पण ज्या घटना घडतात त्यात मी स्वतःला सावरू शकत नाही आहे. मी कशाच्या जीवावर लढणार आहे? माझ्यासाठी माझा कार्यकर्ता महत्त्वाचा आहे. गणेशच्या आत्म्याला शांती मिळो, त्याच्या परिवाराला मी आधार देईल, वाऱ्यावर सोडणार नाही. माझी विनंती आहे, कृपया अशी पावले उचलू नका, आपल्या मुलाबाळांना, परिवाराला सोडून जाऊ नका, अशा शब्दात पंकजाताई मुंडे यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत.